नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या शेतकरी चॅनलमध्ये. तर नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर जे काही रखडलेलं पीक विम्याचं वितरण होतं ते मोठ्या प्रमाणावरती सुरुवात झालेलं आहे आणि 2025 चालू झालेलं आहे. तर याच संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांची संक्रांत गोड व्हावी यासाठी हे पीक विम्याचं वितरण केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणावरती केलं जात आहे. तर त्यामध्ये किती जिल्हे पात्र आहे, किती शेतकरी पात्र आहे, हेक्टर किती मिळणार आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यामध्ये प्रथम जे जिल्हे आहे त्याची आपण यादी बघणार आहोत. तर त्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, त्याचबरोबर यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, त्याचबरोबर पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी, त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूर, त्याचबरोबर वर्धा आणि अहमदनगर, धुळे, पुढचा जिल्हा जो आहे तो म्हणजे जळगाव, नंदुरबार आणि नाशिक, त्याचबरोबर कोल्हापूर असेल, पुणे असेल, सांगली असेल, सातारा आणि सोलापूर हे काही जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा भरला आहे. त्या शेतकऱ्यांना आता जे काही नुकसान झालेलं आहे पावसाचं, तर त्या पावसाच्या नुकसानीसाठी आता <clears throat> दुष्काळी सॉरी अवकाळी पावसाच्या नुकसानामुळे आता हा जो काही पीक विमा आहे तो त्या पीक विम्याची रक्कम ती आता आज 3 वाजेपासून वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, जी काही नुकसान भरपाई असेल त्या नुकसान भरपाईची KYC सुद्धा सुरू झालेली आहे 2024ची. तर ज्या शेतकऱ्यांनी 2024ची KYC अद्यापही केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC करून घ्या, जेणेकरून तुम्ही सुद्धा पीक विम्यासाठी पात्र व्हाल. त्याचबरोबर लवकरात लवकर आपली KYC करून तुमची जी काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना ही आनंदाची बातमी आहे की आज 3 वाजेपासून जो काही पीक विमा रखडलेला आहे तो पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये सुद्धा <clears throat> ज्या शेतकऱ्यांनी आपले बँक खाते पासबुकला लिंक केलेली नाही तर त्या सर्व शेतकऱ्यांनी आपले जे काही आधार कार्ड असेल पासबुकला लिंक करून घ्या, जेणेकरून तुमचा जो काही रखडलेला पीक विमा आहे तो पीक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो. त्याचबरोबर जे काही शेतकरी अद्यापही पीक विम्यापासून वंचित आहे त्या शेतकऱ्यांना आता आज 3 वाजेपासून पीक विमा हा मिळणार आहे. तर त्यामध्ये जे आणि तर आतापर्यंत जे थोडेसे शेतकरी असे आहे की त्यांना पीक विमा हा मिळालेला आहे, <clears throat> परंतु अद्यापही असे जे काही शेतकरी आहे की ती भरपूर शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे, तर त्यांनी लवकरात लवकर आपली KYC करून घ्या, आपल्या आधार कार्डला पासबुक लिंक करून घ्या. आणि त्याचबरोबर जी काही पिकं आहे आपली तर ती पिकं आपला हरभरा असेल, गहू असेल, ज्वारी, बाजरी, तर त्या ज्या काही नुकसानी आहे तर त्या नुकसानीसाठी हा पीक विमा दिला जाणार आहे. तर हेक्टरी हा पीक विमा 3600 ते 5600 पर्यंत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 11 जिल्ह्यांची अपडेट. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.